शरद पवार अजित पवार एकत्र येतील, शरद पवारांच्या भेटीनंतर बेनकेंचं वक्तव्य. बेनके शरद पवारांच्या भेटीला विधानसभेच्या तिकिटासाठी भेट, अजित पवार स्पष्टच बोलले. वाघनख म्हणता आधी स्वतःची नख कापा, वाघनख महाराष्ट्रात, विरोधकांची चिडचिड. मविआच्या तीन तऱ्हा मुख्यमंत्री पदावर सर्वांचाच डोळा, काँग्रेसमध्ये दम नाही, दानवे यांचं वक्तव्य. लाडकी बहीण भाऊ योजना फक्त दिखावा, जरांगेंच्या तोंडी विरोधकांची भाषा. धार्मिक संघटनांचं रामकुंड परिसरात आंदोलन, घाटावर होणाऱ्या बांधकामाला आंदोलकांचा विरोध. ग्रँट रोड परिसरात इमारतीचा भाग कोसळला, दुर्घटनेत एकाचा मृत्यू, चौघे जखमी.